नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
Thane जिल्ह्यातील Bhiwandi निजामपूर शहर महानगरपालिकेने एक मोठा प्रशासकीय निर्णय घेतला आहे. महानगरपालिका आयुक्त Anmol Sagar यांनी काल पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तब्बल चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांची बदली केली आहे. हे कर्मचारी अनेक वर्षांपासून एकाच विभागात कार्यरत होते, काही तर आठ वर्षांपासून एकाच खुर्चीवर बसले होते. ही बदली Babu-giri अर्थात लालफितीचा कारभार आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षांपासून नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींकडून तक्रारी येत होत्या की एकाच ठिकाणी वर्षानुवर्षे काम करणारे कर्मचारी एक प्रकारची मक्तेदारी निर्माण करतात, ज्यामुळे कामात दिरंगाई आणि अनागोंदी वाढत आहे. तक्रारींचे गांभीर्य लक्षात घेऊन आयुक्त सागर यांनी महाराष्ट्र सरकारी कर्मचारी बदलीचे नियमन आणि विलंबाचे प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाचच्या कलम चार अंतर्गत ही बदली केली. आयुक्त सागर यांनी स्पष्ट केले आहे की बदलीला नकार देणाऱ्या किंवा राजकीय दबावाचा वापर करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल.